समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. साधी राहणी व उच्च विचारसरणी अंगीकारलेले तसेच नेहमी जनहिताचा विचार करणारे व पलूस पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी पदाची जबाबदारी निर्विवादपणे सांभाळणारे कर्तव्यदक्ष गटविकास अधिकारी अरविंद माने यांनी नुकतेच भिलवडी येथील महापुरानिमित्त स्थलांतरित वृद्ध महिलेला स्वतःच्या जेवणाच्या डब्यातील जेवण खायला देऊन आपल्यातली माणुसकी व दानत दाखवून दिली आहे. शुक्रवार दिनांक 2 ऑगस्ट 2024 रोजी पलूस तालुक्यातील भिलवडी येथे पूर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी आलेले पलूस पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अरविंद माने यांनी भिलवडी सेकंडरी स्कूल येथे स्थलांतरित केलेल्या कुटुंबांची भेट घेऊन त्यांना देण्यात येत असलेल्या सुविधांचा आढावा घेतला. तसेच गटविकास अधिकारी अरविंद माने यांनी या ठिकाणी असलेल्या एका साधारण 80 ते 85 वर्ष असणाऱ्या वयोवृद्ध निराधार महिलेच्या तब्येतीची अगदी आपुलकीने चौकशी करून त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. तसेच त्यांना आपला जेवणाचा डबा खायला दिला. त्यांचे हे काम निश्चितच वाखाणण्याजोगे आहे व माणुसकीला साद घालणारे आहे. सध्या माणुसकी हरपत चालली असताना अशा परिस्थितीत पलूस पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अरविंद माने यांनी या ठिकाणी वृद्धेची आपुलकीने चौकशी करून माणुसकीचे दर्शन घडवले आहे.
लागल्या.
लावू दे का?
नको आता.
का सलाईन लावायची जरा.
सलाईन लावल्याशिवाय
सलाईन लावाय का जरा? डॉक्टरना बोलू?
हा.
डॉक्टर मॅडमना बोलू का?
नको सलाम्या.
नाही नाही, सलाईन लावल्यावर जरा तरतरी येईल का नाही?
हा, येईल की.
मग लावू दे का?
लावा.
हा, थंडी वाजते का?
लावा. हा.
बर, मी आता हा
पण नाही, चालणं होत नाही.
पण तिथं त्या आपल्या मौलानगर मध्ये होता त्यावेळेला चालत होता ना?
होय, मग पोरगी वारली माझी.
माहितीये की?
माहिती आहे का?
हो, 19 ला.
माझी पोरगी त्या मास्तर आहे का नाही हे खटोया वाडीला, त्याने सांभाळून घेतली आम्हाला दोघीला माया लेकीला.
हा, बर
असल्या पुराचं जेवायला खायला भरपूर घातलं होतं आम्हाला.
बर बर.
होय, दवाखान्याला पैसे.
आता एकटच आहे ना तुम्ही?
एकटीला सकाळ आज 2 दिवस मला आहार नाही पोटाला माझ्या.
मग मग नाही नाही, आण आहे किती आता बांधा शिल्लक ठेवले की तुम्ही खाल्लं नाही.
आता दिली नाही तर काय खायचे व?
अहो ती कोण आहे पाठीमाग? त्या पत्रावळीत आहे की?
ती नाही आहे, ती खात नाही, शिळा आहे.
हा, मग काय लागतंय? मग शिरा नको, दुसरं काय?
दुसरं काय नाही खरं.
काय खाता तुम्ही? तुम्हाला काय आवडतं?
भाकरी आवडते एखादी असली.
बाहेरचं काय आवडतं?
बाहेर भजी बिजी काय खाते.
भजी बिजी. बर, देऊ द्यात का आणून?
कोण देते हो मामा?
नाही नाही, मी दिलं तर चालेल का?
चालते की.
बर.
माझा भाऊ म्हणून खाते की.
बर, मी देतो आता पाठवून.
हां.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.